समायोजनेसाठी अतिरिक्त शिक्षक जिल्हा परिषदेसमोर उपोषणासाठी बसले आहेत. न्यायालयाच्या आदेशाचा या संस्थाचालकांनी पायमल्ली केल्याचा या शिक्षकांचा आरोप आहे. गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला गुरुजींनाच उपोषणाला बसण्याची नामुष्की आली आहे. समायोजनेसाठी अतिरिक्त शिक्षक जिल्हा परिषदेसमोर उपोषणासाठी बसले आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार समायोजन करण्यात यावे तसेच थकीत वेतन अदा करून कुटुंबाची उपासमार थांबवावी या मागणीसाठी मागील दोन वर्षापासून माध्यमिक शिक्षण विभागाकडे खेटे लावून थकलेल्या एका मागासवर्गीय अतिरिक्त शिक्षकाने जिल्हा परिषदेसमोर बुधवारपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. शेषराव वाघमारे यांना कस्तुरबा गांधी हायस्कूलमध्ये समायोजनाने रुजू करण्याचे आदेश शिक्षणाधिकाऱ्यांनी दिले होते, पण यास कोण्याही संस्था चालकांनी जुमानले नाही. याच घटनेच्या विरोधात शेषराव वाघमारे हे बुधवारपासून जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत.
न्यायाधिकरण लातूर या कोर्टामध्ये केस दाखल केली आणि मग त्या शाळेचा निकाल, कोर्टाचा निकाल लागल्याच्या नंतर राष्ट्रमाता कस्तुरबा गांधी हायस्कूल हडको या शाळेवर दहा दहा दोन हजार तेराला माझ्या समायोजनासाठी आदेश दिला, पण त्या संस्था चालकांनी मला जॉईन न करून घेता कोर्टामध्ये त्यांनी केस दाखल केली.